उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि आईस्क्रीम खावी वाटते मुलांना. बाहेरची खाण्यापेक्षा घरातच बनवलेली बरी म्हणून 1 लिटर म्हशीचं दूध आणलेलं आहे. मंद आचेवर चांगलं त्याला उकळून घेतलं आहे आणि आता थोडंसं दूध मी एका वाटीमध्ये काढून घेते. याच्यामध्ये आपण थोडंसं मक्याचं पीठ मिक्स करणार आहोत. पूर्ण दुधामध्ये टाकलं तर त्याच्या गुठळ्या होतात, म्हणून थोडं थोडं या पद्धतीने दुधामध्ये मिक्स करत चांगलं मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची, तर अर्धा कप साखर मी याच्यामध्ये घालून घेतली. ड्रायफ्रूट देखील थोडेसे त्याच्यामध्ये आपण घालून घेऊयात. वरून देखील गार्निश आपण करतो, पण दुधामध्ये थोडेसे मिनिटभर शिजवून घेतलेले देखील चवीला वेगळीच चव लागते. वेलचीची पूड टाकलेली आहे अर्धा छोटा चमचा आणि थोडंसं जायफळ आपण याच्यामध्ये किसून घालूयात. त्याने देखील एक कुल्फीला भन्नाट अशी चव येईल. चांगलं मिक्स करायचं आणि पुन्हा एकदा 2-3 मिनिट चांगलं त्याला उकळून घेऊयात. दूध खूप घट्टही करायचं नाही, कारण जे कॉर्नफ्लॉवर म्हणजे मक्याचं पीठ घातल्यानंतर दूध लगेच घट्ट व्हायला सुरुवात होते. मध्ये मध्ये ढवळत राहायचं, कारण खाली लागण्याची शक्यता असते. मस्त दूध तयार झालेलं आहे कुल्फीचं. थंड करायचं आणि थंड झाल्यानंतर हा असा आईस्क्रीमचा मोल्ड असेल तर त्याच्यामध्ये घालू शकता. कप जे काही असेल, वाटीमध्ये, कपामध्ये, प्लास्टिकचे डबे असतात मुलांच्या शाळेचे, किंवा काहीच नाही तर पाणी प्यायचं ग्लास असतं, चहाचा कप असतो, त्याच्यामध्ये देखील आपण ही आईस्क्रीम बनवू शकतो. तर हा प्लास्टिकचा मोल्ड माझ्याकडे होता, तर त्याच्यामध्ये मी हे आपलं आईस्क्रीमचं दूध ओतून घेतलं आहे. त्याला की आहे तर पर्णवीला मजा वाटली, तिने त्या की बसवून घेतल्या आणि उरलेलं दूध मी एका ग्लासामध्ये घातलं आहे आणि एका डब्यामध्ये त्याला चांगलं पॅक केलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये बर्फ जमा होऊ नये म्हणून पॅक करायचं. मस्त ग्लासाला देखील मी पॅक करून रबर लावला आहे. आणि आता जिथे बर्फ बनतं फ्रीझरमध्ये आपण त्याला ठेवून देऊया. रात्रभर ही कुल्फी छान सेट झालेली आहे, तर सकाळी मी याला काढते. तर चला ग्लास आपण बघतोय, त्याच्यामध्ये मी काडी खोचून घेतली, जी आईस्क्रीमची स्टिक असते, कारण ती फ्रीझरमध्ये बसली नसती म्हणून मी अगोदर घातली नाही. आणि डब्यामध्ये जी आईस्क्रीम सेट झालेली आहे तिच्या सुरीने अशा वड्या पाडून घेतल्या, छान वड्या पडलेल्या आहेत मस्त. आणि जी आईस्क्रीम आपण ग्लासामध्ये सेट केली तिला दोन्ही हाताने असं रब करून घ्यायचं, म्हणजे जी आईस्क्रीम आहे ती अलगद बाहेर येते. नाहीतर मग पाण्यामध्ये जरा वेळ ठेवलं मिनिटभर की मस्त ही आपली छान अशी मोठी कुल्फी तयार झाली ग्लासाच्या साईजची, खूप छान. आणि ज्या डब्यामध्ये आहेत त्याच्या देखील छान अशा वड्या पडलेल्या आहेत मस्त. या तुम्ही स्पूनने खाऊ शकता.
विकतची आईस्क्रीम खाण्यापेक्षा, मुलांना सर्द्या होण्यापेक्षा घरच्या घरीच अशी झटपट आईस्क्रीम बनते. झटपट बनत नाही, 10 तास तरी तिला सेट होण्यासाठी लागतात. म्हणजे रात्रभर ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी खायची मस्त. तर ही आईस्क्रीम पर्णवीला देखील खूपच आवडलेली आहे. स्कूलमधून आल्यानंतर तिने मस्त मोठी जी ग्लासातली आईस्क्रीम होती तिच्यावरती ताव मारला, तिला खूपच आवडली. नक्कीच तुम्ही देखील करून पहा. आणि मुलांना आईस्क्रीम म्हणजे वाव. तर बाहेरची आईस्क्रीम खायला घालण्यापेक्षा घरच्या घरी अशी मस्त कुल्फी तुम्ही करा. दुसरा जो कुल्फीचा मोल्ड होता त्याला मी पाण्यामध्ये ठेवलं 5 मिनिट आणि मस्त अशी आईस्क्रीम आपली बाहेर निघालेली आहे. आईस्क्रीम काढणं देखील एक हेच आहे. फ्रीझरमधून काढल्या काढल्या आईस्क्रीम निघत नाही, त्याच्यासाठी पाण्यामध्ये 1-2 मिनिट ठेवायची, मस्त झटपट अशी आपली कुल्फी मोल्डमधून बाहेर निघते. हे पहा, पर्णवी देखील पटकन आलेली उचलायला आणि मस्त एन्जॉय केलं तिने. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं धन्यवाद.